7 जानेवारीपासून सुरू झालेल्या जेसी फेस्टिवल 2025चा कालचा 12 जानेवारी हा दिवस शेवटचा होता. दरम्यान जेसी फेस्टिवल 2025 मध्ये 22 वर्षामध्ये जे घडलं नाही ते यावर्षी घडलं असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांकडून आणि जेसीसच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत होत्या. यंदा जेसीआयने दररोज नवनवीन कार्यक्रम आयोजित केल्याने नागरिकांना मनोरंजनाची मोठी पर्वणी अनुभवायला मिळाली. यंदा जेसी फेस्टिवलमध्ये ज्युनियर अमिताभ बच्चन, ज्युनियर सलमान खान, सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर, रील स्टार कोकणी तसेच रशियन कलाकारांचा फायर डान्स शो, शाळेतील विद्यार्थ्यांचे डान्स, महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा दांडिया नाईट्स असे विविध कार्यक्रम मनोरंजनासाठी खेडवासियांच्या भेटीला आले. त्याचबरोबर खाद्यनगरी आणि आकाश पाळणे यांचा देखील नागरिकांनी मनसोक्त आस्वाद घेतला. तरी जेसीस फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी जेसीआय इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुर कुमार झुंझुनवाला यांनी विशेष भेट दिली आणि जेसीआयचं भरभरून कौतुक देखील केलं.
मैं जेसी अंकुर झुनझुनवाला, जेसीआई का राष्ट्रीय अध्यक्ष। आज पहली बार मैं खेड़ आया हूँ। यहाँ जेसीआई खेड़ ने जेसीआई फेस्टिवल आयोजित किया है, जिसकी वजह से मुझे यहाँ आने का मौका मिला। इस फेस्टिवल में आके मैंने देखा जेसीआई खेड़ ने किस तरह से यहाँ के लोगों के लिए ना कि सिर्फ मनोरंजन बल्कि सोशल वर्क का भी आयोजन किया है और किस तरह से जेसीआई खेड़ यहाँ के लोगों को सपोर्ट कर रही है उनकी लाइवलीहुड के लिए। मैं जेसीआई खेड़ को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ इतने बड़े रूप से इस फेस्टिवल का आयोजन करने के लिए और उनको इस बात की भी बधाई देना चाहता हूँ कि आज 22 साल से वो इस फेस्टिवल का आयोजन कर रहे हैं और अब बात यहाँ तक पहुँच चुकी है कि आज आसपास के गांव के लोग, आसपास के शहरों के लोग इस फेस्टिवल के आयोजन होने का इंतज़ार करते हैं, वेट करते हैं कि कब जेसीआई का फेस्टिवल होगा और कब वो यहाँ पर आकर इन सब का लुत्फ़ उठा पाएंगे। I congratulate JCI Khed one more time.
नमस्कार. जेसी फेस्टिवल 2025चा सहावा आणि आज शेवटचा दिवस होता आणि ह्या दिवशी आम्हाला भेट देण्यासाठी, खेड जेसीआय फेस्टिवलला भेट देण्यासाठी जेसीआय इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जेसी अंकुर कुमार झुंझुनवाला हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाला भरघोस अशा शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर खेडमधील बहुसंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. गेले 6 दिवस हा ST depot मैदानात चाललेला फेस्टिवल होता आणि या 6 दिवसात खेड जेसीआयच्या माध्यमातून या फेस्टिवलच्या उपक्रमातून आम्ही या ठिकाणी सामाजिक उपक्रम देखील या ठिकाणी जेसीआयच्या माध्यमातून राबवले. या 6 दिवसात खेड जेसीआयने आम्हाला भरघोस असा प्रतिसाद दिला. गेल्या 21 वर्षापेक्षा जास्तीत जास्त प्रतिसाद हा जेसी फेस्टिवल 2025 मध्ये असा होता असं मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन. तसंच हा ST depot मैदानात होणारा हा शेवटचा फेस्टिवल आहे. मात्र पुढच्या वर्षी खेड जेसीआय दुसऱ्या जागेत जसा गेली 22 वर्ष फेस्टिवल केलाय त्याचप्रमाणे फेस्टिवल करेल असं मी या ठिकाणी आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जेसी.
नमस्कार.
जेसी फेस्टिवल 2025, रविवार दिनांक आज शेवटचा दिवस. जेसी फेस्टिवल 6 दिवस उत्साहात पार पडला. ह्या 22 वर्षामध्ये एवढा उच्चांक कधी गाठला नसेल, इतकी गर्दी, प्रचंड गर्दी, त्या गर्दीचा सामना करावा लागला आणि या सर्व शक्य झालं ते सगळ्यांच्या खेडवासियांच्या सहकार्यामुळे. तसेच येथील स्टॉलधारक तसेच पार्किंगमध्ये असणारे पार्किंग मेंबर्स हे सर्वजण व्यवस्थितरित्या आपापली जबाबदारी पार पाडत होते. तिकीट काउंटरवर असणारी गर्दी, तिकीट काउंटर असणारे सगळे जेसीचे सर्व सभासद, तसेच रंगमंचावर असणारे सांस्कृतिक कमिटीचे सर्व मेंबर्स हे देखील आपापली पद्धती चोख बजावत होते. त्यामुळे एवढी गर्दी असून सुद्धा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. तसेच ज्यावेळेला आम्ही स्टॉलधारकाकडे गेलो तर त्या स्टॉलधारकसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. तसेच फूडमध्ये पण ज्या ज्या स्टॉलला आम्ही व्हिजिट केली त्या त्या प्रत्येक स्टॉलधारकांची अशी भावना होती की असा गर्दीचा उच्चांक आम्ही कधीच पाहिला नाही आणि त्यांचंही चेहऱ्यावरचं समाधान पाहून आम्हीही आनंदी झालो. आणि अध्यक्ष जसे अमर दळवी अध्यक्ष म्हटल्याप्रमाणे जेसी फेस्टिवल 2000 जे 22वा जेसी फेस्टिवल, पण पुढील होणारा हा फेस्टिवल नवीन मैदानात ह्याच ताकदीने ह्याच स्वरूपात पुन्हा एकदा नवीन नवीन ताकदीने से पुन्हा आपण घेऊन येणार आहोत लवकरच. खेडवासीय आणि सर्व खेड हे सगळं श्रेय मी खेडवासियांना देतो सर्व आणि पुन्हा एकदा खेडवासियांचे मी मनापासून आभार मानतो.